आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
विद्यार्थी घडवणाऱ्या गुणवंत शिक्षकांची समाजाला आणि देशाला गरज आहे. राजमाता जिजाऊ यांच्या आदर्श कार्याचे स्मरण केले पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांच्या त्यागामुळेच मुलींचे शिक्षण सुरू झाले, हे समाजाने विसरता कामा नये. त्यांनी केलेल्या कार्याचा जागर आपण केला पाहिजे, असे प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले. कास्ट्राईब शिक्षक संघटना, जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी संस्था व उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जयंती महोत्सव अंतर्गत विविध पुरस्कारांचे वितरण सोहळा रविवारी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते आणि शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे, सोमलिंग कोळी, अर्चना राठोड, मंजुषा कलशेट्टी, श्रीशैल सोनकांबळे, श्रीरंग बनसोडे, संग्राम सोनकांबळे आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रमाता पुरस्कारांमध्ये जिजाऊंची लेक पुरस्कार सुगलाबाई चंद्रशेखर कांबळे, सावित्रीची लेक पुरस्कार विनया महेश निंबाळकर, फातिमा की बेटी पुरस्कार अख्तर बानो शब्बीर शेख, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार राहुल काशीनाथ सुरवसे, भीमाशंकर जीवण्णा साबळे, विजयालक्ष्मी मल्लीनाथ निंबर्गी, शरद रेवणसिद्ध नरगिडे, बाळासाहेब महादेव नवगिरे, सुचिता सुशील गायकवाड, अहिल्या अर्जुन कांबळे, अहमद मोहम्मद अली इनामदार, रवींद्र श्रीमंत लोकरे, राजश्री संगप्पा जाधव, सायरा नूर अहमद तांबोळी, उमेश महादेव वाघमारे, जिल्हा परिषद गुणवंत विस्तार अधिकारी पुरस्कार बाबूराव जमादार, जिल्हा परिषद गुणवंत केंद्र प्रमुख पुरस्कार सिद्धराम वाघमोडे, आदर्श शाळा पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचपूर, जिल्हा परिषद गुणवंत विषय साधन व्यक्ती पुरस्कार चंद्रकांत वाघमारे, गुणवंत पत्रकार पुरस्कार दैनिक संचारचे विक्रम खेलबुडे, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सविता सुरेश काळे, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत विधिज्ञ पुरस्कार ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंतीय वैद्यकीय अधिकारी पुरस्कार अशोक राठोड यांना प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड यांचे राष्ट्रमातांचे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी रंगभरण आणि हस्ताक्षर स्पर्धेतील प्रत्येक तालुक्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित केले. वास्तविक कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे यांनी केले. बहुजन शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सोमनिंग कोळी यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन गोपाळ सितारे आणि शिवशंकर राठोड यांनी केले.